दिवाळीच्या खरेदीसाठी साताऱ्यात सुरू झाला श्लोका एक्झिबिशन महोत्सव. आता एका छताखाली करता येणार दिवाळीची संपूर्ण खरेदी. 10,000च्या खरेदीवर मिळणार हमखास चांदीची लक्ष्मी फ्रेम. दिवाळी सण अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलाय. सातारकरांना या दिवाळी सणाची खरेदी करण्यासाठी श्लोका एक्झिबिशन घेऊन आलाय अल्प दरात विविध साहित्यांचा दिवाळी धमाका महोत्सव. हा महोत्सव सातारच्या राधिका संकुल इथं सुरू केलाय. यामध्ये सातारकरांना आता एकाच छताखाली संपूर्ण दिवाळीची खरेदी अगदी अल्प दरात करता येणार आहे. जे या महोत्सवामध्ये 10,000ची खरेदी करतील, अशा प्रत्येकाला हमखास मिळणार एक चांदीची लक्ष्मीची फ्रेम. या महोत्सवास भेट देणाऱ्या महिलांना देखील एक विशेष भेट ठेवण्यात आली आहे. ज्या महिला या महोत्सवाला भेट देतील, त्यांना मोफत आकर्षक मेहंदी देखील काढून दिली जाणार आहे. या एक्झिबिशनमध्ये महिला वर्गासाठी साड्या, ड्रेस मटेरियल, कॉस्मॅटिक, ज्वेलरी साहित्य, कुर्ती, लेगीज, विविध कंपनींचे परफ्यूम, पुरुषांसाठी खादी ड्रेस, कॉटन शर्ट अशा कपड्यांच्या विविध व्हरायटीज उपलब्ध आहेत. त्याचबरोबर घरगुती वापराच्या अनेक वस्तू देखील इथं विक्रीसाठी ठेवण्यात आल्या. दिवाळीसाठी लागणारे खाद्यपदार्थांची देखील रेलचेल या महोत्सवात आपल्याला पाहायला मिळणार आहे. सातारकरांनी आता संपूर्ण कुटुंबाची एकाच छताखाली खरेदी करण्यासाठी आजच राधिका रोडवरील राधिका संकुल इथं सुरू झालेल्या श्लोका एक्झिबिशनला भेट देऊन यंदाच्या दिवाळीचे मनसोक्त खरेदी करा, असं आवाहन देखील आयोजकांकडून करण्यात आलं.
नमस्कार, मी कीर्ती मिलिंद माने, श्लोका एक्झिबिशनची को फाउंडर. आम्ही घेऊन येत आहोत साताऱ्यामध्ये श्लोका एक्झिबिशन. डेट आहे 10, 11, 12 ऑक्टोबर. वेळ आहे सकाळी 11 ते रात्री 9 वाजता. श्लोका एक्झिबिशनमध्ये घेऊन येत आहोत आम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या, वेगवेगळे प्रकारचे ड्रेस मटेरियल, ड्रेस कुर्तीज, जेंट्सचे शर्ट्स, कुर्ता आणि लहान मुलांचे ड्रेसेस आणि विविध प्रकारचे खाद्यपदार्थ. तर सातारकरांनो, तुम्ही अवश्य भेट द्या. दिवाळीची खरेदी एका छताखाली एकदम एकसाथ करा. आणि हे एक्झिबिशन आहे राधिका संकुल, राधिका रोड, सातारा.